नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. इथं गॅसवर मी कढई मांडून घेतलेली आहे. त्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यात एक पळी साजूक तूप घातले आणि तो रवा मी छान भाजून घेतलेला आहे. तो छान कमी गॅसच्या कमी आचेवर मस्त असा भाजून घ्यायचा. आता आपला रवा भाजलेला आहे, तो मी आता एका बाउलमध्ये काढून घेते आहे. त्यानंतर थोडीशी खसखस त्याच कढईमध्ये मी भाजून घेते आहे. खसखस बी भाजून झालेली आहे आपली. त्यानंतर अर्धी वाटी, एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी हे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते पण भाजून घेत आहे मी कढईमध्ये. खोबरं भाजून झालेलं आहे आपलं, ते आपण त्या रव्यामध्ये टाकून घेऊयात. नंतर इथं मी मनुके घेतलेले आहेत, मनुके पण छान भाजून घ्यायचे आहेत. मनुके पण भाजल्यानंतर मी त्या रव्यामध्ये घातलेले आहेत. नंतर काही ड्रायफ्रूट्स घेतलेत, ड्रायफ्रूट्स पण भाजूनच घेतलेले आहेत मी आणि त्या रव्यामध्ये घालून घेतलेत. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक वाटी मी रवा घेतला होता, त्यासाठी एक वाटीच पिठी साखर घालून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये विलायची पूड टाकून घेतली आणि आता हे सगळं जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये अर्धी वाटी दूध घातले मी, त्याने छान आपलं हे सारण आहे ते ओलसर होतं आणि रवा म्हणजे फुगण्यासाठी हे काय करायचं, थोडा वेळ दोन तासासाठी बाजूला ठेवून द्यायचे. आता हे छान असं ओलसर झालेलं आहे दूध घातल्यामुळं. हे सारण आपण आता ठेवून देणार आहेत दोन तासासाठी बाजूला. आता इकडं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये मी डालड्याचं दोन चमचे मोहन करून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच हा मैदा छान मळून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं आहे ते मोहन छान आणि दुधामध्ये ते छान मळून घ्यायचं आहे. पीठ छान गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि बरा असा आपण करंजीला कसं मळवतो अगदी तसं पीठ मळून घ्यायचं आहे हे मैद्याचं. अशा पद्धतीने आप मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता हेही आपल्याला काय करायचं आहे, दोन तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. दोन तास छान मुरतं आहे पीठ पण. आता हे पीठ छान मुरलेलं आहे, दोन तास पूर्ण झालेत. आता हे पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊयात.
आणि त्याची छान अशी एक लाटी लाटून घ्यायची आहे. आता मी दुसरी पण एक लाटी तुम्हाला लाटून दाखवते. पहिली लाटी तयार आहे. आता दुसरी पण लाटी अशा पद्धतीने काय करायचं आहे, सगळ्या लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. आता दुसरी पण लाटी आपली लाटून तयार आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या लाट्या लाटून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, हे सगळ्यांची साईज एकसारखीच केलेली आहे मी. आता या लाटीमध्ये आपण सारण भरून घेऊयात. हे रव्याचं मै आता रवा छान मऊसूद असं भिजला गेलेला आहे. दोन तासानंतर तो फुगला आहे छान. आता हे सारण आपण ह्या लाटीमध्ये भरून घेऊयात. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण आता काय करणार आहेत. आपण आता ब बनवणार आहेत रव्याचे खुसखुशीत असे तळणीचे मोदक. कारण गणेश जयंती आहे ना, त्या गणेश जयंतीनिमित्त आपण आज करणार आहेत तळणीचे मोदक, रव्याचे खुसखुशीत असे. आणि अशा पद्धतीने लाटीमध्ये सारण भरून घ्यायचे आणि त्याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्याचं तोंड असं मिटवून घ्यायचं आहे. आपला पहिला मोदक तयार आहे. पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी सर्व मोदक करून घेत आहे. आपले सर्व मोदक तयार आहेत करून. शेवटचा मोदक मी आत्ताच तयार करून ठेवला आहे. आता इथं कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे मोदक सोडून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व तेलामध्ये मोदक सोडून घेतले आहेत. त्या मोदकाच्या वरती असं तेल घालायचं की जेणेकरून पुन्हा नंतर तळताना त्याचे जे वरती केलेले असे तोंड आहेत ते छान मोडणार नाहीत आणि ते एक असे राहतील, सरळच राहतील किंवा वाकणार नाहीत. अशा पद्धतीने हे मोदक आपले तळून झालेले आहेत. पहिला घाणा मी इथं तळून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, त्याचे अगदी वरचे नोकंसुद्धा जसेच तसे आहेत, काही तुटलेले नाहीत, काही नाहीत. आता दुसरा घाणाही मी तळून घेतलेला आहे. आपले सर्व मोदक इथं तळून तयार आहेत. पाहू शकता तुम्ही किती छान झाले ते मोदक, रंग पण मस्त आलेला आहे. मी एक मोदक तुम्हाला फोडून दाखवते कसा खुसखुशीत झाला आहे आतमधून, सारण पण छान झालेलं आहे.